हप्ता हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती मिळणार आहे. म्हणजेच एप्रिल महिन्याचा हप्ता हा तीस एप्रिल रोजी आता जमा होईल. या हप्त्यामध्ये लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थींची संख्या वाढणार की घटणार याकडे सुद्धा लक्ष असेल. मागच्या हप्त्यामध्ये लाभार्थींची संख्या काहीशी वाढली होती. तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती मिळेल. तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे आणि त्या दिवशी एप्रिल महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा महिलांच्या संबंधित खात्यांवरती जमा होणार आहे. मागच्या काही दिवसांमध्ये लाडक्या बहीण योजनेची पडताळणी होते आणि यामध्ये काही काही जणांना ही योजना आता मिळत नाहीये, हा लाभ मिळत नाहीये, त्यामुळे आता ही संख्या वाढणार की घटणार याकडे लक्ष आहे.
बहिणीला श्रीराम नवमीला जो हप्ता मिळायचा होता तो अजून मिळालेला नाहीये. काल मिळणार होता तरी नाही मिळाला. आज लाडक्या बहिणीला पैसे येणार होते, नाही आले. तर आता तीस एप्रिलला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये राहिला तुमचा दहावा हप्ता मिळणार आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सर्व लाडक्या बहिणीला मिळणार आहे का? तर या ठिकाणी तुम्ही पहा, पडताळणी प्रक्रिया होणार आहे आणि ती प्रक्रिया झाल्याच्या नंतर लाडक्या बहिणीला तीस तारखेला पैसे जमा होणार आहेत. पडताळणी प्रक्रियेला अडथळा आला होता, त्यामुळे राज्य सरकारने पडताळणी प्रक्रियेच्या नंतर आता अनेक महिलांची पडताळणी प्रक्रिया होणार आहे आणि त्याच्यानंतर मग लाडक्या बहिणीला एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो तीस एप्रिल या दिवशी मिळणार आहे. असं होऊ शकतं की एप्रिल महिन्याचा जो हप्ता तीस एप्रिलला मिळणार आहे तो लाडक्या बहिणीला दोन्ही महिन्याचा एप्रिल आणि मे महिन्याचा मिळू शकतो. म्हणजे एप्रिलचे पंधराशे रुपये आणि मे महिन्याचे पंधराशे असे तीन हजार रुपये तुमच्या खात्यात येऊ शकता. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. लाडक्या बहिणींनो, सर्व महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण आता तुमची पडताळणी प्रक्रिया होणार आहे. त्यासोबत लाडक्या बहीण खूप दिवसापासून वाट बघताय दहाव्या हप्त्याची कधी येणार आहे. तर ताईंनो, तुम्हाला आठ तारखेपर्यंत येणं अपेक्षित होतं, आता त्याला उशीर झाला, म्हणजे या महिन्याच्या एंडिंगला तीस तारखेला तुम्हाला हप्ता मिळणार आहे.